सध्या सकाळचे 7:30 वाजले आणि आपलीकडचं वातावरण कसं झालं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. बघू शकतो गाईस, कसं आपलं इकडचं वातावरण झालेलं आहे. तिकडं आपला सूर्य दिसतोय, तुम्हाला दिसत असेल तो सूर्य. आणि आपली इथं मोकरी बसलेले. तर डुअल व्हिडिओनी व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय मी. आता इकडं पाच मौजे घातलेले आणि असं काही लोक घातलेले आहे मी, बघू शकता तुम्ही. सूर्य काय भयंकर उगेली. आणि तिकडं अण्णाचं काय चालू आहे बघू शकता. तिथं अण्णा शेकोटी करू राहिले, इथं मोकारी बसले. आणि हा हे आपला सूर्य बघू शकता. दोन प्रकारचे दोन लोक इकडं, दोन्ही टायमाला दोन्ही रेकॉर्ड करायचं अवघड असतं थोडं. हा मला आवडलं म्हणून रेकॉर्ड करतोय मी इकडचं. बघू शकता तिथं अण्णा समोर बसले आणि मोकारी बसले, देखू शकता. तर काहीच बघू शकता तुम्ही आता किती धूक झालेलं आहे आणि सूर्य बी आलेला आहे माझ्या तोंडावर. आणि आपले झाडं बी किती लावलेली ते बघू शकता. तिकडे झाड आहे आपले, झाडं दिसत असतील. आणि मोकरी उन्हात उन्हात बसलेली.